नमस्कार. आजच्या सेशनमध्ये आपण TETचा जो पेपर झालेला आहे आज दिनांक 23 नोव्हेंबर 2025 रोजी, त्यामध्ये आलेल्या इंग्रजीच्या प्रश्नांचा अनालिसिस करत आहोत. आजच हा पेपर झालेला आहे बघा, 10:30 ते 1 वाजेचा टायमिंग आहे आणि यामध्ये हा पेपर झालेला आहे, आपण पाहू शकतात. सुरुवात करूया पहिल्या प्रश्नाला. बघा, पहिला प्रश्न आहे identify the mode that underline the modal auxiliary shows in the given sentence. यामध्ये म्हटलेलं आहे you must follow the traffic rules. Tu ट्रॅफिकचे rules जे आहेत ते फॉलो करायला पाहिजेच. आता या सेंटेन्समध्ये हा जो मस्ट वापरलेला आहे, सर्वांना माहिती आहे की हा मस्ट कंपल्शनसाठी वापरला जातो, ऑब्लिगेशनसाठी वापरला जातो आणि हा या ठिकाणी परमिशनसाठी वापरलेला नाहीये, म्हणून पहिलं उत्तर आपलं होणार नाही. पॉसिबिलिटीसाठी मस्टचा वापर केला जात नाही, म्हणून ऑप्शन 2 पण उत्तर होणार नाही. ॲबिलिटीसाठी कॅन किंवा कुड वापरला जातो, म्हणून ऑप्शन 3 आपलं उत्तर होणार नाही. ऑप्शन 4 बघा, हे आपलं करेक्ट आन्सर या ठिकाणी होईल, ऑब्लिगेशन किंवा ज्याला आपण कंपल्सरी किंवा ज्याला आपण मॅन्डेटरी असं म्हणत असतो, आणि म्हणून ऑप्शन क्रमांक 4 आपलं करेक्ट आन्सर राहील. पुढचा प्रश्न बघा, choose the correct alternative to fill in the blank. Please make it a point. हा पॉईंट कर, please make it a point म्हणजे कन्फर्म कर, शुअर कर. वॉटर टॅप्स, वॉटरची जी टॅप आहे म्हणजे जो नळ आहे पाण्याचा, बिफोर you go out, तू जाण्याच्या आधी पाण्याचा जो नळ आहे त्याला काहीतरी करायचं आहे. तर पाण्याचा नळ जर आपण टर्न डाऊन केला तर याचा अर्थ तो खाली तुटणार. टर्न डाऊन करणे म्हणजे तो तुटणार. टर्न ऑफ म्हणजे काय सगळ्यांना माहिती, बंद करणे. सो जाण्याच्या आधी पाण्याचा नळ जो आहे तो बंद कर, म्हणून ऑप्शन क्रमांक 2 आपलं करेक्ट आन्सर होईल. टर्न अबाउट पण आपलं उत्तर होणार नाही आणि टर्न ओव्हर पण आपलं उत्तर या ठिकाणी होणार नाही. पुढे बघा, you may go home when you finish your work. When you finish your वर्कला underline केलेला आहे आणि म्हटलेलं आहे name the underline clause in the given sentence. क्लॉजवर विचारलेला प्रश्न आहे, सोपा आहे. क्लॉज कशापासून सुरू होत आहे? व्हेनपासून सुरू होत आहे आणि when generally कशाचं कार्य करतं, तर व्हेन या ठिकाणी आपल्याला दाखवतंय की when you finish your work, जेव्हा तू तुझं काम फिनिश करणार. सो या ठिकाणी टाइम दाखवत आहे आणि म्हणून हा ॲडवर्ब क्लॉज आहे, हा ॲडवर्ब क्लॉज आहे, टाइम दाखवत आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक 1 बरोबर होईल. कंडिशन दाखवली जात नाहीये ना, कंडिशन नाहीये, पर्पज पण दाखवला जात नाही आणि प्लेस पण दाखवला जात नाही, म्हणून ऑप्शन क्रमांक 1 ॲडवर्ब क्लॉज ऑफ टाइम आपलं उत्तर बरोबर होईल. पुढे बघा, choose the correct WH type question to get underline part as a answer. Let us go to the Italian restaurant. आणि या ठिकाणी द इटालियनला आपल्याला अंडरलाईन केले गेलं आहे. The Italian हे आपल्याला उत्तर म्हणून मिळालं पाहिजे, त्यासाठी कसा प्रश्न तयार करावा, दिलेल्या 4 ऑप्शन्समधून आपल्याला उत्तर शोधायचं आहे. What restaurant, काय रेस्टॉरंट असं आपण म्हणू शकत नाही आणि म्हणून ऑप्शन क्रमांक 1 कॅन्सल होईल. Which restaurant shall we go to, आपण कोणत्या रेस्टॉरंटमध्ये जायला पाहिजे किंवा आपण कोणत्या रेस्टॉरंटमध्ये जात आहोत किंवा आपण कोणत्या रेस्टॉरंटमध्ये जाऊ, याचं उत्तर काय येईल, आपण the Italian रेस्टॉरंटमध्ये जाऊ, म्हणजे the Italian हे आपल्याला ॲज अन आन्सर म्हणून मिळतंय, म्हणून ऑप्शन क्रमांक 2 आपलं करेक्ट आन्सर होईल. Where shall we go to, आपण कुठे जात आहोत, सो the इटालियनला जात आहोत असं आपण म्हणू शकत नाही. Where shall we go out असं जर आपण म्हटलं तर याचा अर्थ असा आहे की आपण द इटालियनला जात आहोत, पण आपण the Italian नाही, आपण the Italian रेस्टॉरंटला जात आहोत, म्हणून ऑप्शन 3 बरोबर होणार नाही. When shall we, आपण केव्हा जाणार आहोत, केव्हासाठी टाइम दाखवत आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक 2 आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढे बघा, select correct cardinal number for the given a million. A म्हणजे काय? एक, आणि मिलियनसाठी आपण काय वापरतो? एम वापरतो. 1 मिलियन म्हणजे काय? तर 1 मिलियन म्हणजे 10 लाख. 1 मिलियन म्हणजे काय? तर 1 मिलियन म्हणजे आपण काय म्हणत असतो? 10 लाख म्हणत असतो. हे 10 लाख आहेत का? नाही, कॅन्सल करा. हे 10 लाख आहेत का? बघा, हे फक्त एकच लाख आहेत, कॅन्सल करा. हे 10 लाख आहेत का? बघा, हे 3 आणि 2 5, हे झाले लाख आणि हे या ठिकाणी होतील 10. सो हे पण आपलं उत्तर नाही. सो या ठिकाणी बघा, हे 5 0 झाले लाखाचे आणि हे 10 लाखासाठी हा आणखी एक, म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 आपलं करेक्ट आन्सर होईल. Choose the alternative which expresses the meaning of the underlined word in the given sentence. The team was greeted by deafening. Deafening म्हणजे काय? अतिशय आपल्याला कानठळी बसवणारे किंवा बहिरं करणारं. Applause from the audience. Audience करणं अशा पद्धतीने अप्लॉज, इतक्या पद्धतीने टाळ्यांचा गडगडाट करण्यात आला की the team जी आहे ते टीम कशी झाली? डेफनिंग झाली. मग डेफनिंग झाली म्हणजे काय? कानठळ्या बसतील इतक्या वेगाने किंवा इतका मोठ्याने तो आवाज होता, म्हणून डेंजरस आपल्याला म्हणता येणार नाही, टेरिफाईंग पण म्हणता येणार नाही. माइल्ड सौम्य हे तर उत्तर विरुद्ध होईल व्हेरी लाऊड. बघा, ऑप्शन क्रमांक 4 मध्ये आहे. ऑप्शन क्रमांक 4 आपलं करेक्ट उत्तर होईल. Rearrange the jumble parts which are labelled PQRS to complete the meaningful sentence. PQRS मध्ये छोटे छोटे सेंटेन्सेस दिलेले आहेत, त्यांना प्रॉपरली आपल्याला वेन पासून तर सुरुवात होत नाही म्हणून पी ने सुरू झालेलं बघा हे कॅन्सल करा. To the cold winter, Q पण आपली सुरुवात करणार नाही, क्यू पण आपली सुरुवात करणार, ऑप्शनच नाहीये. ऑप्शनमध्ये बघा एकतर एस आहे किंवा आर आहे किंवा आर आहे. मग बघा एस ची सुरुवात कशाने होते? टेम्परेचर्स ग्रॅज्युअली डिक्रीजने सुरुवात आहे. आणि आर ची सुरुवात कशाने होत आहे? Autumn is the season. So R ची सुरुवात बरोबर वाटते रादर दॅन एस, म्हणून आपण एस कॅन्सल करणार. आता या ठिकाणी RQPS आहे आणि इथे RPSQ आहे. RQ जर आपण बघितलं, ऑटम is the season आणि क्यू काय आहे? To the cold winter. So हे या ठिकाणी तारतम्य बाळगत नाही म्हणून ऑप्शन 2 कॅन्सल होईल. हेच बघा आपलं करेक्ट आन्सर या ठिकाणी होणार आहे. आता मी तुम्हाला फास्ट आन्सर सांगतोय कारण रिसेंटली आता हा तुमचा पेपर झालेला आहे. जेव्हा आपल्याला आणखी वेळ मिळेल तेव्हा मी तुम्हाला पूर्ण स्पष्टीकरण यांचं देईल. आता कसं विद्यार्थी मित्रांना उत्तरं काय आहे ते थोडीशी उत्सुकता लागलेली आहे, त्यामुळे मी फायनली तुम्हाला फास्ट आन्सर सांगतोय. Choose the alternative which is opposite meaning to underline word in the sentence. Such comparisons in poetry as well poetry are useful असं म्हटलेलं आहे आणि युजफुल अंडरलाईन केलेलं आहे, त्याचा विरुद्धार्थाचा शब्द सांगितला आहे. युजफुल म्हणजे काय? जे यूज करण्यायोग्य आहे ते महत्त्वाचं आहे आणि जे युजलेस आहे, सो ऑप्शन क्रमांक 4 आपलं बरोबर उत्तर होईल. Identify which part of the sentence is an error. कोणत्या पार्टमध्ये एरर आहे? टाइम्स ऑफ इंडिया न्यूजपेपर आहे, त्याच्यासोबत द बरोबर आहे. हॅज the larger circulation, बघा हा लार्जर कॉम्पॅरेटिव्ह डिग्री आहे आणि त्याच्यासोबत आपण दचा वापर करत नाही. हॅज the large circulation जर आपण म्हटलं असतं तर ते बरोबर झालं असतं. म्हणजे पार्ट बी जो आहे तो आपला एरर आहे आणि तो ऑप्शन 2 मध्ये आहे, म्हणून ऑप्शन 2 आपलं करेक्ट उत्तर होईल. Choose the correctly spelled word. Correctly spelling असलेला शब्द बघा, ड्युरेशन, ड्युरेशनचं स्पेलिंग बरोबर आहे DURATION. डॅमेजच्या स्पेलिंगमध्ये DAM बरोबर आहे परंतु ई चुकीचा आहे, डॅमेज AGE पाहिजे. त्यानंतर इलेक्ट्रिसिटीमध्ये हा एस जो आहे तो चुकीचा आहे, इथे सी पाहिजे. इकॉनॉमिकलमध्ये ई चुकीचा आहे, इथे काय पाहिजे मित्रांनो? ए पाहिजे. म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढे आहे choose the correct passive construction. Passive voice करायचं आहे आपल्याला या वाक्याचं. Chefs use these machines to mix the ingredients. So या ठिकाणी बघा शेफ सब्जेक्ट आहे, यूज वर्ब आहे आणि these machines जो आहे हा या ठिकाणी ऑब्जेक्ट होईल. सो these मशीन्सने आपल्या वाक्याची सुरुवात होईल. बघा these machine, these machine, these machines आणि these machines एकापेक्षा जास्त आहे आणि या ठिकाणी यूज V1 आहे म्हणून आपल्याला आर घ्यावा लागेल. सो इकडे हॅव आहे, पहिलं ऑप्शन कॅन्सल करा. इकडे आर आहे, इकडे आर आहे, इकडे वर चुकीचं आहे, ऑप्शन 4 कॅन्सल करा. सो बघा ऑप्शन क्रमांक 2 आणि 3 या ठिकाणी शिल्लक राहिले. त्यानंतर या ठिकाणी युज्ड V3 बरोबर आहे परंतु बीइंग येणार नाही म्हणून ऑप्शन 3 कॅन्सल होईल. ऑप्शन 2 जे आहे ते आपलं करेक्ट आन्सर या ठिकाणी होईल मित्रांनो. पुढचा प्रश्न बघा, choose the word opposite in meaning to the given word fragile. Fragile म्हणजे काय, जे नाजूक असेल, जे ठिसूळ असेल ते. सो वीक तर त्याचा सिनॉनिम होईल, आपल्याला अपोजिट विचारलेला आहे. रॉबस्ट म्हणजे स्ट्रॉंग, ऑप्शन 2 बरोबर होईल. जेंटल पण होणार नाही आणि सबड्यूड पण होणार नाही. पुढे बघा choose the misspelled word. चुकीचं स्पेलिंग असलेला शब्द, एक्स्ट्रॅक्टचं स्पेलिंग बरोबर आहे, एलिजिबलचं स्पेलिंग पण बरोबर आहे. एक्सप्लेनेशनमध्ये हा एक्सप्लेनचा जो आय आहे हा चुकीचा आहे. एक्सप्लेनेशन डायरेक्ट असं असतं बघा एक्सप्लेनेशन, त्यामुळे ऑप्शन क्रमांक 3 जे आहे ते आपलं करेक्ट आन्सर या ठिकाणी होईल. ऑनर्स म्हणजे काय, तर ऑनर्स म्हणजे रेस्पॉन्सिबिलिटी. सो इन्क्लिनेशन म्हणजे कल, अँटीपॅथी म्हणजे कोणत्याही प्रकारची भावना नसणे, प्रुडन्स म्हणजे हुशार, रेस्पॉन्सिबिलिटी बघा ऑप्शन क्रमांक 4 मध्ये आहे. पुढे बघा choose the most suitable one word for the given expression. One who leaves his own country to settle another. एक व्यक्ती दुसऱ्या देशामध्ये जर राहायला जात असेल तर त्याला आपण एमिग्रंट असं म्हणतो. फॉरेनर विदेशी लोक आहेत, टुरिस्ट फिरणारे लोक आहेत, एमिग्रंट बघा ऑप्शन 3 मध्ये आहे. नेटिव्ह म्हणजे त्या ठिकाणचे राहणारे. सो ऑप्शन 3 आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढे बघा choose the correct compound sentence for the given sentence. Compound sentence करायचं सांगितलेलं आहे दो या वाक्याचं. दो शी लव्ड हिम, जरी तिने त्याच्यावर प्रेम केलं, she had to leave him, तिला त्याला सोडावं लागलं. जरी तिने त्या व्यक्तीवर प्रेम केलं तरी त्या मुलीला त्या मुलाला सोडावं लागलं. मग बघा शी लव्ड हिम अँड, तिने त्याच्यावर प्रेम केलं आणि सोडून दिलं असं घेता येणार नाही कारण अर्थ चुकीचा होत आहे. शी लव्ड हिम, तिने त्यावर प्रेम केलं, but she had to leave him, परंतु तिला त्याला सोडावं लागलं. हे करेक्ट कॉम्पोजिशन होईल. हॅड टू लव्ह हिम, प्रेम करावं लागलं असं म्हणता येणार नाही, इन स्पाईट ऑफ सिम्पल सेंटेन्समध्ये येतं, म्हणून ऑप्शन 2 आपलं करेक्ट आन्सर या ठिकाणी होईल कारण आपल्याला कंपाऊंड विचारलेला आहे. पुढे बघा choose the correct indirect speech for the given sentence. कोणतं करेक्ट सेंटेन्स आहे इनडायरेक्टमध्ये? You can not bath in this sea he said. आता बघा he said जे आहे ते काय होईल, he said that होईल. बघा सर्व ऑप्शन्समध्ये आपल्याला he said that आहे. त्यानंतर हा जो यू आहे हा यू कोणासाठी वापरला जाईल, ही साठी वापरला जाईल आणि तो ही कोण होणार आहे, आय होणार आहे. सो बघा he said that you आणि या ठिकाणी आहे आय, या ठिकाणी आहे आय, या ठिकाणी आहे I. So you cancel होईल, you cancel होईल, ऑप्शन क्रमांक 1 कॅन्सल, ऑप्शन क्रमांक 4 कॅन्सल.
He said that, he said that, I नंतर कॅनचा कुड बरोबर झालेला आहे, नॉट जसंच तसं आहे, बाथ पण बरोबर आहे, इन बरोबर आहे, दॅट बरोबर आहे, सी बरोबर आहे आणि इकडे इफ आहे तर इकडे ॲज आहे. या सेंटेन्समध्ये कुठेच आपल्याला इफ वापरावं असं कुठेही काही आपल्याला स्ट्रक्चर मिळत नाहीये आणि म्हणून हा इफ आपल्याला इथे वापरता येणार नाही. ऑप्शन 2 कॅन्सल, ऑप्शन 3 आपलं करेक्ट आन्सर होईल. Priyanka is blank than Deepika. More pretty म्हणता येत नाही, प्रेटियर हा आपला करेक्ट कॉम्पॅरेटिव्ह डिग्रीचा फॉर्म आहे म्हणून हे बरोबर होईल. मोर प्रेटियर पण म्हणता येणार नाही, the prettiest म्हणता येणार नाही, कारण या ठिकाणी दॅनमुळे आपल्याला कंपॅरिझन करून दिलेली आहे. पुढे बघा, identify the mismatched pair. Bee कुठे राहतात? हाईव्हमध्ये, बरोबर. स्पायडर कुठे राहतो? वेबमध्ये, बरोबर. बर्ड कुठे राहतात? नेस्टमध्ये, बरोबर. कॅट कुठे राहते? कॅट म्हणजे कॅट आणि किटन हे दोन्ही वेगवेगळे शब्द आहेत, म्हणजे राहण्याच्या संबंधी किटन हा शब्द नाहीये. Don't side blank to those who act contrary national interest. Contrary आणि यानंतर आपण वापरतो टू. सो बघा इथे ऑफ आहे कॅन्सल, इकडे ऑफ आहे कॅन्सल, इकडे विथ आहे कॅन्सल, इकडे टू आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढे बघा, बेस्टच्या आधी आपण काय वापरतो? आर्टिकल the वापरतो, म्हणून हा द बरोबर, हा पण द बरोबर, हे चुकीचं होईल, हे चुकीचं होईल. वर्स्ट पण काय आहे? सुपरलेटिव्ह डिग्री आहे, म्हणून त्याच्या आधी पण द वापरावा लागेल, म्हणून ऑप्शन 1 बरोबर, option 2 cancel, 3 cancel, 4 cancel. Identify the tense in the given sentence. Tense विचारलेला आहे की हे वाक्य कोणत्या टेन्स आहे. अन अन्शंट ग्रीक स्लेव, जे अन्शंट ग्रीक गुलाम होते, वॉज, गुलाम जो होता, was worth his own weight in salt. So हे कोणत्या टेन्सचं वाक्य आहे? सिम्पल पास्ट टेन्स ज्याला आपण म्हणतो. कंटिन्युअसमध्ये ING लागतो, परफेक्ट म्हणजे V3 पाहिजे. परफेक्ट कंटिन्युअस पण पास्ट परफेक्ट कंटिन्युअस पण होणार नाही. सिम्पल पास्ट टेन्स इझी आहे, सगळ्यांना समजलं असेल. Choose the correct alternative to fill in the blank. During the earthquake, earthquake चालू असताना building collapse like a blank of card, की बिल्डिंग जे आहे त्या पत्त्याप्रमाणे कोसळल्या. मग बँड ऑफ कार्ड्स म्हणतो का आपण? नाही, पॅक ऑफ कार्ड्स म्हणत असतो. जो पत्ता असतो 52 पत्त्यांचा जे कार्ड्सचं जे पूर्ण सेट असतो त्याला आपण पॅक ऑफ कार्ड्स म्हणतो. होर्ड म्हणत नाही आणि हर्ड पण म्हणत नाही. ऑप्शन 2 आपलं करेक्ट उत्तर होईल. पुढे बघा मित्रांनो, पुढे आहे identify the part of speech. They put up a fence between. Between काय आहे? बिटवीन एक प्रेपोजिशन पण आहे आणि कंजंक्शन पण आहे. Between their house and their neighbour's house. So बघा, they put up a fence between their house and their neighbour's house, की त्यांच्या घरामध्ये आणि त्यांच्या नेबरच्या घराच्या मध्ये, बिटवीन म्हणजे हा प्रेपोजिशन आहे. ऑप्शन क्रमांक 1 आपलं करेक्ट आन्सर होईल. त्यानंतर हे छोटे छोटे शब्द दिलेले आहेत, त्यांना नंबर दिलेला आहे, विचारलेला आहे की हा कोणता शब्द आहे. तर हा शब्द आहे बघा PRAYER, prayer.
प्रेयर म्हणजे प्रार्थना, हे सगळ्यांना माहिती आहे. प्रार्थना, प्रेयर. सो सरळ उलट जायचं आपल्याला. 6 5 4 3 2 1, 6 5 4 हे पण होणार नाही. 6 5 4 3 2 1, ऑप्शन 3 आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढे दिलेला आहे एक पॅसेज. पॅसेजवर दिलेले 5 प्रश्न, त्या 5 प्रश्नांची उत्तरं शोधायची आहे. बघा, a pioneering scheme has been started recently in Southampton. की एक पायोनियर म्हणजे एक नवीनच स्कीम जी आहे की जी कुठेच राबवली गेलेली नाहीये, तिची सुरुवात इथूनच होत आहे. अशी स्कीम जी आहे ती स्टार्ट रिसेंटली इन साउथहॅम्प्टन. साउथहॅम्प्टनमध्ये अशी स्कीमला सुरुवात केली गेली on England south coast to educate motorist. जे मोटर्स कार चालवणारे जे लोक आहेत त्यांच्यासाठी, किंवा जे बायसायकल वगैरे चालवतात किंवा जे ड्रायव्हर्स आहेत त्यांच्यासाठी, who have been convicted of drunken driving. आणि ते कन्व्हिक्टेड आहेत. कशाचे कन्व्हिक्टेड आहेत? आरोपी आहेत ड्रंक अँड ड्राईव्हचे, जे ड्रिंक अँड ड्राईव्ह आपण म्हणतो. सो ड्रंकन ड्रायव्हिंगचे जे कन्व्हिक्ट आहे, अशा कन्व्हिक्ट लोकांसाठी इंग्लंडच्या साउथहॅम्प्टनमध्ये एक नवीन प्रकारची स्कीम सुरू करण्यात आली असं त्याबद्दल म्हटलं आहे. The penalty for drunken driving might be the loss of driving licence and heavy fine. की एखादा व्यक्ती जर ड्रिंक अँड ड्राईव्ह करत असेल तर त्यासाठी पेनल्टी म्हणून काय होतं, तर त्याला हेवी फाईन भरावा लागायचा आणि त्याचं लायसन्स पण कॅन्सल व्हायचं. बट अंडर न्यू स्कीम, परंतु आता जी नवीन स्कीम सुरू झालेली आहे, convicted drivers do not pay the fine. की आता कन्व्हिक्टेड ड्रायव्हर्स असतील, जे आरोपी ड्रायव्हर्स असतील, ज्यांनी गुन्हा केलेला आहे, ड्रिंक करून ड्राईव्ह केलेली आहे, अशा ड्रायव्हर्सला आता फाईन पे करायची गरज नाही. इन्स्टेड, त्याऐवजी they have to attend 8 training session. त्यांना 8 ट्रेनिंग सेशन अटेंड करावे लागतील वन्स अ वीक, म्हणजे आठवड्यातून एक सेशन होईल. असे टोटल 8 सेशन्स होतील. 8 सेशन्स त्यांना अटेंड करावे लागतील, organized by local authority probation service. आणि ते कोणाद्वारा ऑर्गनाइज केलं जाईल? लोकल ऑथॉरिटी प्रोबेशन सर्व्हिसद्वारा. Design to demonstrate the damage alcohol can do. आणि याच्यामध्ये काय डेमॉन्स्ट्रेट करणार आहेत, काय दाखवणार आहेत की अल्कोहोल आपल्याला काय डॅमेज करतं. The scheme was devised by senior probation officer John Cook. आणि सिनियर प्रोबेशन ऑफिसर कोण होता? जॉन कुक होता. He said about quarter of the people who came to him had a drink problem. आणि तो सांगतोय की 100 पैकी 75 लोक माझ्याकडे जे येतात ते लोक कशी असतात, तर ती लोक अशी असतात की त्यांना ड्रिंकचा प्रॉब्लेम असतो. But had not realized how much they were drinking. परंतु त्यांना हे पण माहिती नाही की ते किती पितात. म्हणजे त्यांना हा प्रॉब्लेम आहे की ते ड्रिंक प्रॉब्लेम त्यांच्यासाठी आहे की people who came to him had drink problem, त्यांचा प्रॉब्लेम ड्रिंकिंग आहे. But had not realized how much they were drinking. परंतु त्यांना आजपर्यंत रिअलाइज झालेलं नाही की आपण किती दारू पिलेली आहे. One way of getting the message across was to make drivers pour out their usual ration of alcohol and then measure it. म्हणजे त्यांनी त्या ठिकाणी मेजर करण्याचा प्रयत्न केला. Almost everyone pours out not a single measure but a double at least. की कुठल्याही ड्रायव्हरने एक नाही डबल जे आहे तर ते डबलचा जो पॅक आहे किंवा डबलचा जो पोर आहे तो मेजर घेतलेला आहे. An example how easy it is to more than just one drink and to encourage other people to do same.
सो त्यांच्यासाठी ते काहीही विशेष नाही आहे. The instructors on the course are giving clinical evidence of the effects of alcohol on body and brain, की यामध्ये सांगितलं गेलं की अल्कोहोलचा बॉडी आणि ब्रेनवर कशा पद्धतीने परिणाम होतो. The sober truth is that, खरं हे आहे की that drinking badly affects driving skill, की ड्रिंकिंगमुळे आपली ड्रायव्हिंग स्किल्स बॅडली अफेक्ट होते. Although the drinker might like to believe otherwise, आणि ते ड्रिंकरला अदरवाईज त्याला बिलीव्ह करायचं असो किंवा नसो, असा पॅसेज आहे. आता बघा, the Southampton scheme requires convicted drivers to pay a heavy fine. सुरुवातीला त्यांना हेवी फाईन भरावा लागायचा आणि त्यांचं लायसन्स कॅन्सल व्हायचं, परंतु या नवीन स्कीमच्या अंतर्गत साउथहॅम्प्टन स्कीम रिक्वायर्स कन्व्हिक्टेड ड्रायव्हर्सला नेमकं काय फाईन असेल, तर त्यांना हेवी फाईन भरावा लागणार नाही, त्यांना 8 driving session once a week attend करावे लागतील. ऑप्शन 2 बरोबर. प्रोबेशन सर्व्हिस थ्रू त्यांना जावं लागेल, सरेंडर there driving licence हे नाही. स्कीम थ्रू त्यांना काय करावं लागेल, आठवड्यातनं एक सेशन, असे टोटल 8 सेशन्स त्यांना अटेंड करावे लागतील. John Cook devise the scheme. John कुकने ji scheme तयार केली ती कशी होती? As a demonstration technique for driving, की ड्रायव्हिंगसाठी कोणत्या डेमॉन्स्ट्रेशन टेक्निक पाहिजे असं काही नव्हतं. Demonstrate the harmful effects of alcohol, की त्यांनी दाखवलं की या अल्कोहोलचे किती वाईट परिणाम होतात. The show what Southampton was concern about drivers, की ते ड्रायव्हरबद्दल कन्सर्न होते, चिंतित होते. Prove that alcohol does not influence drive, की अल्कोहोलमुळे ड्रायव्हिंग इन्फ्लुएन्स होत नाही हे दाखवण्यासाठी त्यांनी मुळीच नाही केलेलं आहे ते. त्यांनी तर हे दाखवलं की अल्कोहोलचे किती बॅड परिणाम आहेत, त्यामुळे चौथा ऑप्शन आपलं उत्तर होणार नाही, ऑप्शन 2 आपलं करेक्ट आन्सर होईल. The problem with a quarter of the people who went to John Cook was they, की जे problem quarter of the people म्हणजे आपण सांगितलं ना की बरेच लोक जे जॉन कुककडे गेले त्यांचा नेमका काय प्रॉब्लेम होता. Did not want to stop drinking, त्यांना ड्रिंकिंग स्टॉप करायची नव्हती असं आहे का नाही. Were unaware of the fact they could get drink, ते किती ड्रिंकर याबद्दल ते अनअवेअर होते असं पण नाही. Would not admit that they had drinking problem, त्यांनी कधीच ॲडमिट केले नाही की त्यांना ड्रिंकिंग प्रॉब्लेम होता असं नाही, त्यांनी ॲडमिट केलं की yes we drink and drive. Did not know how much they were drinking, परंतु त्यांना हे माहिती नव्हतं की किती आपण पितो, पितो हे माहिती आहे, परंतु किती पिली जाते हे त्यांना माहिती नव्हतं. पुढे बघा, most driver start off with at least a double measure. आपण पाहिलं की मोस्ट ऑफ जे ड्रायव्हर्स आहेत ते डबल पॅकपासून काय करतात, सुरुवात करतात. The truth is that alcohol, इथे सोबर ट्रूथ म्हटलं होतं ना बघा, तेच सेंटेन्स पुढे continue. The truth is that drinking, आणि बघा इथे the truth is that drinking does not affect the body, बॉडीला अफेक्ट करत नाही असं चुकीचं आहे. अफेक्ट्स ओनली ब्रेन, फक्त ब्रेनला अफेक्ट करते असं पण चुकीचं आहे. Affects body and brain, option 3 बरोबर आहे. No effect on the body and the brain असंही मुळी नाहीच की अफेक्ट त्या ड्रिंकिंगचा इफेक्ट आपल्या बॉडी आणि ब्रेनवर होत नाही असं नाही आहे. ऑप्शन 3 जे आहे ते आपलं करेक्ट आन्सर आहे. तर अशा पद्धतीने हे 30 प्रश्न विचारले गेले होते मित्रांनो. या सर्व 30 प्रश्नांचं अनालिसिस मी तुम्हाला करून दिलेलं आहे आणि फास्ट तुम्हाला उत्तरं माहिती असली पाहिजे, कारण आजच पेपर झालेला आहे. पेपर होऊन आता फक्त 1 तास झालेला आहे आणि मी हे लेक्चर जे आहे ते लगेच शूट करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळे घाईघाईत हे लेक्चर मी तयार केलेलं आहे. तुम्हाला जर वाटत असेल की मी आणखी शांततेत आणि प्रत्येक प्रश्नाला आणखी व्यवस्थितरित्या एक्सप्लेन करावं तर तसं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा.
आपण तसंही करूया. Thank you so much. Take care. Bye.